नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याला एक अ, समाजासाठी काम केल्याबद्दल आपल्याला अ, गौरवपूर्ण म्हणजेच आपल्याला ट्रॉफी देण्यात आलेली आहे, आपला सन्मान करण्यात आलेला आहे आणि तो सन्मान कशासाठी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आपण एकतीस मे दिवशी एक व्हिडिओ बनवला होता जो की स्पर्धेचा होता आणि तो होता की जागतिक तंबाखू विरोधी दिन. त्या वे- दिवसामध्ये आपण व्हिडिओ बनवला आणि त्या स्पर्धेमध्ये आपला जो व्हिडिओ आहे तो एकवीस लाख लोकांनी बघितला आणि त्याच्यामध्ये मेन उद्देश म्हणजे जे तंबाखू खातात ते तंबाखूमुळे कॅन्सर होतो याच्यावरती व्हिडिओ बनवायचा होता. तर तुम्हाला ते व्हिडिओ बघून वाटेलच की हा व्हिडिओ कशा संदर्भात होता. त्याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि तुम्हाला व्हिडिओसुद्धा थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे. तर त्या स्पर्धेमध्ये आपला आहे तो पहिला क्रमांक आला आणि त्या पहिला क्रमांक आल्याबद्दल आपल्याला एक सन्मान चिन्ह प्रमाणपत्र देऊन आपला सन्मान करण्यात आला होता. तर ही ती ट्रॉफी आहे जे की आपल्याला तंबाखू समाज प्रबोधनासाठी आपण जो व्हिडिओ बनवला होता आणि समाजाला एक चांगला संदेश द्यावा म्हणून आपण व्हिडिओ बनवला होता आणि तो खूप सुंदर असा व्हिडिओ होता. त्याच्यामध्ये थोडं जर सांगायचं झालं तर एक सामान्य कुटुंबा कुटुंबामध्ये तंबाखूचं व्यसन असलेला जो शेतकरी बांधव असतो त्याच्या संदर्भात आहे आणि तो दवाखान्यात जातो तंबाखूच्या व्यसनामुळे आणि त्याला समजतं की त्याला कॅन्सर झालेला आहे आणि शेवटी त्याचं जे आहे तो त्याच्यावरती उपाय कुठलाच होत नाही, असं ते आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही जी ट्रॉफी आहे ती आपल्याला भेटलेली होती आणि त्याचबरोबर आपल्याला जे की दोन प्रमाणपत्र भेटलेले आहेत त्याच्यामध्ये आमच्या घरच्या मिसेससुद्धा आहेत आणि जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा पाहायला भेटेल, ठीक आहे. हे जो जे दोन प्रमाणपत्र आहेत, सर्टिफिकेट आहेत ते आपल्याला देण्यात आले होते, ठीक आहे. आणि एक डॉक्टर मॅडम होत्या ज्या की प्रिया तिडके म्हणून आहेत, त्या पेशाने दाताचे डॉक्टर आहेत, त्यांनीसुद्धा या व्हिडिओमध्ये सहभाग घेतला होता. आणि त्याचबरोबर आपण समाजाला प्रबोधन करणारे असे काही विषय घेऊन व्हिडिओ बनवत असतो. त्याचबरोबर शेतकऱ्याची व्यथा असेल, व्यसन असेल किंवा प्लॅस्टिक समजा इतर कुठल्याही विषयावरती आपण समाजाला प्रबोधन करणारे विषय आहे तो घेऊन व्हिडिओ बनवत असतो आणि रोज न काही ना काही नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो जे की समाजाला फायदा होईल असे आपण व्हिडिओ बनवत असतो. तर ही जी ट्रॉफी आहे ते आपला सन्मान आहे, पहिलं सन्मान आपल्याला केलेला आहे. आणि जे की समाज माध्यमांमध्ये तुम्ही पाव पाहता की किती व्हिडिओ येत आहेत, कसे आहेत गेमिंगचे, ऑनलाईन गेमिंगचे व्हिडिओ येत आहेत, कुणी ॲडव्हर्टाईज करतं, पण आपण तसं नाही. आपण एक समाजाला स संबोधन करण्यासाठी एक चांगल्या प्रकारे संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही ट्रॉफी भेटलेली आणि त्याचबरोबर प्रमाणपत्रसुद्धा भेटलेलं आहे. आणि हे जे सन्मान आहे ते माझ्यासाठी खूप मोठा आहे, कारण की रील्सच्या माध्यमातून जे की सा आपल्याला सन्मान भेटतो हे सुद्धा खूप मोठी बाब आहे. रील्स बनवणं सगळ्याला वाटतं सोपं असेल पण खूप अवघड आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तर पाहायलाच मिळेल. आज पण आम्ही एक व्हिडिओ बनवला की त्याच्याहून असं आठवलं आमच्या जे आहे ते स्लॅबवरती मूग आईवडिलांनी ठेवलेला होता. आम्हाला काम दिलं होतं रविवार, आज रविवार आहे, रविवारचं काम दिलं होतं की तो मूग बडवून त्याचं जे बी आहे ते काढून ठेवा. पण त्याच्यानुसारच मला एक आठवलं की आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवू शकतो, तर त्यावरती मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा आपण पोस्ट करणार आहोत आणि तो चॅनलवरती जाऊन नक्कीच बघावा. तर त्याच्यामध्ये असं दाखवलेलं आहे की मूग यावर्षी खूप चांगला आलेला आहे, पण बाजारभाव भेटतो का नाही की अशी शेतकऱ्याला चिंता आहे आणि त्याची शाळेची फीस आहे, गाडीचा हप्ता आहे, असं वगैरे त्याचे आर्थिक कारणं आहेत जे की त्याला त्या मुगाच्या मार्फत त्या शेतीच्या उत्पन्नाच्या मा माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तो देवावर सोडतो की देवाची कृपा व्हायला पाहिजे आणि मुगाला भाव यायला पाहिजे, असं आम्ही सुंदर असा व्हिडिओ एक बनवलेला आहे. आणि तुम्ही चॅनलवरती जाऊन बघा, इंस्टाग्रामवरती सुद्धा आम्ही ते पिन करून ठेवलेलं आहे. इंस्टाग्राम, फेसबुकला आणि यूट्यूबला आहे, तिन्ही जागेवरती सेम I D आहे, ActorNitinkendre, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि आपण जे एवढी जी व्हिडिओ स्क्रिप्ट आहे बनवण्याचा भाग म्हणजे आम्ही एका चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं आहे, जो की आता जे एकोणतीस ऑगस्टला मोर्चामध्ये जाणार आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट बनवला आहे. त्याच्यामध्ये माझा छोटासा विद्यार्थ्याचा रोल आहे, ते सुद्धा तुम्ही पाहिला असेल. त्याचबरोबर आम्ही एक अनामिका जंगल म्हणून आहे, एक सोशल वेब फिल्म बनवलेले आहे, ते सुद्धा अपकमिंग आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी ॲक्टरचा रोल केलेला आहे. तर याच्या व्यतिरिक्त जे माझं स्वतःचं आहे ते म्हणजे हे की मी स्वतः काहीतरी करू शकतो, काहीतरी बनवू शकतो आणि इतर समाज माध्यमांमार्फत शेतकऱ्यांना किंवा इतर माझ्या जे मुलं म्हणजेच नवी पिढी आहे त्या नव्या पिढीला एक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील. हा एक अवॉर्ड आहे, आपण नेक्स्ट टायमिंगमध्ये याच्यापेक्षा मोठासुद्धा अवॉर्ड घेऊन व्हिडिओ बनवणार आहोत आणि लवकरच नवं काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुम्हाला रील्सच्या माध्यमातून कुठला अवॉर्ड भेटला आहे, कुठलं सर्टिफिकेट भेटलं आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असंच माझ्यावरती प्रेम करत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांना आवडतील असे आणि शेतकऱ्याची व्यथा मांडणारे विषय मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपला एक व्हिडिओ येणार आहे तो की आज उद्या मी पोस्ट करेल, तर ते व्हिडिओसुद्धा नक्कीच बघा. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ येतील, असंच प्रेम तुमचं राहू द्या. तोपर्यंत धन्यवाद.